पडलिहाळचा चोरटा शाहुपुरी पोलिसांच्या हाती. मोटारसायकल चोरटा रमेश रवींद्र माने, वय 25, राहणार पडलिहाळ, तालुका निपाणी, याला शाहुपुरी पोलिसांनी रविवार रोजी अटक केली. अधिक माहिती अशी की, संशयित रमेश माने एका मोटारसायकलची टेहळणी करीत असताना शाहुपुरी पोलिसांच्या हाती लागला. त्याने कोल्हापुरात तसेच सांगलीसह बेळगाव येथून आतापर्यंत 11 मोटारसायकल चोरी केल्याची कबुली दिली. त्याच्याकडून 5.5 लाखांच्या मोटारसायकली पोलिसांनी जप्त केल्या आहेत. शाहुपुरी पोलिसांच्या माहितीनुसार रमेश याचे 12वी पर्यंत शिक्षण झाले असून तो काही वर्षापासून शहापूर, इचलकरंजी येथे राहत आहे. त्याने मोटारसायकल चोरून कमी किमतीत विकत होता. रमेश हा हँडल लॉक तोडून मोटारसायकल चोरून पसार होत असे. सदर चोरटा हा मार्केट यार्ड परिसरात येणार असल्याची माहिती शाहुपुरी पोलिसांना मिळाली असता त्या परिसरात रमेश माने याला सापळा रचून ताब्यात घेऊन अटक केली. कारवाई शाहुपुरी पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक फौजदार संदीप जाधव, रवी आंबेकर, बांगर, बाबा ढाकणे, महेश पाटील आणि शुभम संकपाळ यांनी केली. ऋतुजा मोबाईल शॉपी, अंबिका देवी मंदिर मागे, मेन रोड, कोगनोळी. आमच्याकडे सर्व प्रकारचे नवीन जुने मोबाईल खरेदी विक्री, सर्व प्रकारचे मोबाईल दुरुस्ती, मोबाईल सर्व प्रकारच्या accessories, charger, cable, cover, screen guard, Bluetooth charger, wireless Bluetooth, pen drive, memory card यांच्यासह मोबाईलला लागणारे सर्व प्रकारचे साहित्य योग्य दरात मिळेल. संपर्क संतोष चौगुले, मोबाईल नंबर 89519 11777. एक वेळ अवश्य भेट द्या. ऋतुजा मोबाईल शॉपी, अंबिका मंदिर मागे, मेन रोड.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑप क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.